परी बघू शकता, याच धबधब्यावर आपण आंघोळ केली जाताना. चला चला चला.
राजा शिवछत्रपती महाराज की
जय. अय सो बघू शकता, चिमुकली चिमुकली मुले सगळी किल्ला चढतायत. सो आपण आता करूया इथं आंघोळ धबधब्यात. मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj Fishing and Adventure. So आज ॲडव्हेंचर वेगळाच आहे. आज आपण चाललोय रायगड किल्ल्यावर. आपला सगळा सहपरिवार, सहकुटुंब, सगळी भावंड आणि पुतणे, हे काका. सर भेटूया आपण आज रायगडवर. रायगडचा सुंदर तुम्हाला निसर्गरम्य असं वातावरण दाखवतो सकाळचा. परत एकदा
जय भवानी, जय शिवाजी, हर हर
महादेव. बघू शकता. सो आता डायरेक्ट भेटू आपण रायगडवरती. तर मगाशी सगळी पब्लिक गाड्यांमध्ये खचाखच भरले आणि ही आपल्या गावची नदी. भेटूया थोड्याच वेळात किल्ल्याजवळ. बघू शकता आपण पोचलोय रायगडच्या पायथ्याशी, रायगड किल्ल्याच्या. आणि आपल्या दोन गाड्या आल्यात, एक गाडी बाकी आहे याची, ही पब्लिक आपली. आणि धुका असल्यामुळे, पाऊस असल्यामुळे आपण मोबाईल लावलाय कवर. या माझ्या मुली, अजून गँग बाकी यायची. गाड्या इथंच पार्क केल्या सध्या. सगळे आल्यावर आता करूया सुरुवात किल्ला चढायला. दादाने काढला झेंडा. बच्चा पार्टी नाश्ता. अख्खा हॉटेल आपल्याच पब्लिकने बुक झालाय. आपण मोबाईल लावला प्लास्टिक, त्यामुळे क्लिअर दिसत नाही, पण जबरदस्त असा. आता थोडे ढग जरा सरकल्यात, वरती गेले ढग, त्यामुळे जरा असं क्लिअर दिसायला लागले. छोटे छोटे वॉटरफॉल तुम्हाला दिसतात, पण ते मोठे आहेत. आणि बघू शकता, थोड्याच वेळात आपण किल्ल्यावर चढायला सुरुवात करूया.
हम्म.
काय तोंडात
चला चला तिकडे चला.
शिवाजी महाराज की
जय
भवानी,
जय शिवाजी,
संभाजी महाराज की
जय महादेव, जय श्रीराम. सो अशा प्रकारे आता आपण गड चढायला सुरुवात करणार आहेत. खालून आपण जाऊया नाणे दरवाजामधून.
नाणे दरवाजामधून.
दादा आपल्याला माहिती देणारच.
चला.
नाणे दरवाजातून आलेलो आहे आणि चित्ता दरवाजावरती आपण घोषणा दिल्यात. इथून यायला म्हणजे सगळा पूर्ण तुम्हाला गड चढताना पूर्ण सीन बघायला भेटतात. आणि हा आहे वरती हिरकणी बुरुज वर दिसतोय तो. तर ऊन पडले, आपण प्लास्टिक काढू मोबाईलचा. सो बघू शकता चिमुकली चिमुकली मुले सगळी किल्ला चढतायत. मस्त उन्हाने पण उघाड दिलेला आहे. खालून जो आपण आलो, जो तुम्हाला दाखवला, तो नाणे दरवाजातून येणारा रस्ता आणि हा आहे मुख्य नाणे दरवाजा.
नाणेदार
सो या आपण इथून जाऊया वरती.
हे रा- बांधकाम करण्यासाठी जे चुना आणि गूळ मिक्स करायला लागायचं ना व्यवस्थित, त्यासाठी हे ह्याला बैल बांधायचे आणि असं हे गोल गोल फिरवायचे.
हम्म. बरोबर. बांधकामासाठी वापरणारा जाणारा चुना आणि गुळ याच्यात मिक्स करून हे साफसफाई करताना सापडलेलं आहे. बघू शकता तुम्ही. किल्ल्यावर आल्यावर अचूक माहिती तुम्हाला भेटेल सगळ्या गोष्टीची.
काटे बघ अख्खे आता ते.
जय श्रीराम, जय बजरंगबली. बघू शकता हा आहे नाणे दरवाजा. फायनली आपण दरवाजापर्यंत आलोय. तर चढूया वरती. परी झऱ्याचं पाणी हे पाईपाला अटॅच केलंय. मस्त झऱ्याचं पाणी आहे, डोंगरात येतोय. बघू शकता ताजं पाणी.
भारी एकदम.
सगळी मुलं बिलं आपले. एकच नंबर गार शिल्ड पाणी एकदम.
Chilled water.
बघू शकता सुंदर असा खळखळता आवाज धबधब्याचा, वॉटरफॉल. शाहूपरी इकडे बघा. चला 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 चला.
मम्मीला करा व्हिडिओ कॉल.
बघू शकता टकमक टोका चढायचे आपल्याला.
अजून एवढा वरती आहे.
बघू शकता मोंडूळ, जबरदस्त असा मोंडूळ आहे. नको थांब जरा एक मिनिट. मोंडूळ साप आहे आणि याची टेल बघू शकता, पॅटर्न एकच नंबर आपल्या रायगड किल्ल्यावर दिसलेला आहे. जाणार तो ना, जबरदस्त पॅटर्न.
काय कुठला आहे?
मोंडूळ आहे मोंडूळ. टेल बघ ना, जबरदस्त आहे त्याची बाईक. थांब थांब, जाऊ दे जाऊ दे त्याला.
ह्याची तस्करी करतात ना.
तो वेगळा, तो ब्लॅक. जबरदस्त पॅटर्न. याला बघ किती घाई झाले. वॉटरफॉल जवळ आलो, धबधब्याजवळ आपण. आणि आता सगळे आंघोळ करणार इथं. इथं व्हिडिओ थोडा स्टॉप करू आपण,
इकडे आंघोळ केल्यानंतर रायगड चढायला माणूस परत रिफ्रेश.
रिफ्रेश.
जी खाली ता- ताजा तवापणा जेवढा चढताना होता ते डबल इकडे आंघोळ केल्यानंतर परत माणूस टवटवीत होऊन परत पुढे जातो.
आता सगळेजण आम्ही इथे आंघोळ करूया, जेवढे होते तेवढे सगळे. अर्धी गँग खाली आहे, तोपर्यंत आम्ही आंघोळीचा मजा घेऊ. तो आपण आता करूया इथे आंघोळ धबधब्यात. बघू शकता आता सगळे परत आंघोळीला सगळी गँग आलेली आहे. आपली आंघोळ करून झाले. बघू शाहू इकडे बघ. आणि परत आपण मोबाईलला कव्हर लावलाय. कुत्र्यासारखा पाऊस चालू झालाय परत, जबरदस्त पाऊस चालू झालाय. कमॉन. <laughs> सगळी गँग आलेली आहे, दादा पण आले आहेत मोठे. परत आपण लावलाय मोबाईलला कव्हर प्लास्टिकचा, पाऊस पडतोय म्हणून. आपली आंघोळ झाले, आता यांच्या आंघोळची वाट बघू आणि परत पुढे जाऊ, वरती जाऊया टकमक टोकाकडे. झालाय म्हणून मुलांना आपण रेनकोट घातल्यात, बघू शकता. हा, जय श्रीराम. आणि जवळजवळ आपण अर्धा किल्ला गड पार केला, अर्धा म्हणजे पाहून बघू शकता. वॉटरफॉल महादरवाजाच्या इथंच, महादरवाजा पुढे ना, पुढे महादरवाजा परत आलो जवळजवळ. सो आपण फक्त कॅप घातले, बाकी आपण पण भिजतोय. पोरं पुढे चालल्यात आणि अर्धी पब्लिक आपली अजून आंघोळ करते, त्यांचं मन काय भरत नाही, बघू शकता. सो आपण जाऊया पुढे महादरवाजा परत. हाच वॉटरफॉल हा असा वरून येतोय पुढं. इकडे बघ जाऊ. अय बघू शकता, याच्या पुढं आलो आपण धावत धावत. उभी चढण ही. हा
आता आपण महादरवाजा.
महादरवाजाजवळ पोचू आपण. बघू शकता पायऱ्यांवरून असं पाणी येतोय. इथेच पावसाळ्यामध्ये पूर आलता, महापूर, आणि जबरदस्त असा इथं प्रेशर होता पाण्याचा. इथूनच जोरात पाणी जात होता, चौकप झालता काय पुरामध्ये. फायनली आलो आपण महादरवाजाजवळ. जबरदस्त असा पाऊस बघू शकता, परत पावसाने ढग आडलेले आहेत सगळे. सांभाळून रे असती, चिकट आहेत पायऱ्या. अर्ध्या साईडला ऊन आहे, अर्ध्या साईडला पाऊस. सुंदर असं वातावरण. मोबाईल प्लॅस्टिक लावलं आपण, त्यामुळे जरासा क्लिअर येत नाही. हा सर जाम दम लागलेला आपल्याला. पण मोबाईलमध्ये फील करण्यापेक्षा कॅमेऱ्यामध्ये उघड्या डोळ्यांनी बघण्यासारखा निसर्ग आहे हा. सुंदर असा मनमोहक निसर्ग. दादा काय माहिती थोडी? महादरवाजा जवळच आपला तिकीट घर आहे. पंधरा वर्षावरील मुलांना पंचवीस रुपये तिकीट आहे. पंचवीस रुपये ना पंधरा वर्षावरील?
लायन किंग मागून बघा, मागून.
जबरदस्त रेनकोट आहे का तुझा? हा, इकडं बघ, इकडं बघ. अरे वा,
मागं फिर, मागं फिर.
बघू मागं फिर. अरे वा.
Lion king.
Om Sai,
Om Sai, जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी जय भवानी. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय, जय,
भवानी जय भवानी, हर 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 जय श्रीराम,
जय शिवाजी, जय शिवाजी. महादेव महादेव, जय जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय जय श्रीराम. बघू शकता प्लास्टिक लावल्यामुळे काय दिसत नाही. धुवाधार पाऊस आणि हालत खराब, पण मजा आली. सगळ्यांनी रेनकोट घातल्यात, आपण दिसतोय. जबरदस्त नजारा. ऑलमोस्ट आपण जवळजवळ सगळा पावसात भिजतच शूट केलेला आहे, तर काही दिसतच नाही एवढे ढग आडल्यात आणि जोरदार पाऊस चालू झालेला आहे. थोडा लिंबू सरबत घेत आहे सगळे. लिंबू सरबत, ताक, कोकम सरबत. सगळे भिजल्यात तरी पण लिंबू सरबत पितात. <laughs> तू तो तू चुडेल दिसतेस, छोटी चुडेल. मस्त. हत्ती तलाव जवळ आलो आपण आणि जबरदस्त असा पाऊस. इथे हनुमान टाकी आणि हा तलाव,
हत्ती तलाव.
इथे हत्ती तलाव. पावसामुळे जरासा प्लास्टिक लावलं मोबाईलला, त्यामुळे क्लिअर दिसत नाही. तो तुम्हाला दाखवतो हनुमान टाकी. इथे हनुमानाची मूर्ती आहे. तीन टाकी आहेत. तो इथे शिरकाई देवीचं मंदिर. पावसाने सगळी वाट लावले. शूट
संदीप
जय. झाड एकदम जबरदस्त शेवाळ सुटले झाडाला. शिरकाई मातेच्या मंदिराजवळच झाड आहे. सो फायनली आपण आलोय महाराजांजवळ. सो धुक्का धुक्का पसरला एकदम.
आज ते कदम,
आज से कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी, जय शिवाजी. हर हर
महादेव,
हर हर
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय शिवाजी.
हर हर
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय.
जय शिवाजी, जय भवानी, महादेव.
जय शिवाजी, हर हर
ते शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ते होळी लावायची आणि ही तिथं बसून महाराज बघायचे होळी. आणि हे आहे इकडे बाजारपेठ.
ही बाजारपेठ.
बाजारपेठ पूर्ण. इथं सगळीकडे दुकानं होती.
सो आपण आलो आता मंदिरात. चला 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 वर चल. जगदीश्वराच्या मंदिराचे दर्शन घेऊन आपण निघालो महाराजांच्या समाधीकडे.
नाही दिसत.
आपण आता आलो राजवाड्यात महाराजांच्या दरबारात. परीशाऊ.
सगळे काळे दिसतात गाईस, सगळे काळे. तू पण काळी, तू पण, तू तर जास्तच काळा दिसतो.
असा धुका धुकाच एकदम पडलाय पावसामुळे. बघू शकता जाताना भिजलो पण येताना रेनकोट भेटला आपल्याला. आता आम्ही पायीच निघतोय, रोपवे बंद आहे. ही चिमुकली बघू शकता. शाहू इकडे बघ, पायी एवढा चढली गड आणि उतरते पण पायीच. दोन्ही पोरी सगळेच पायी उतरतायत, लहान लहान मुलं. बघू शकता याच धबधब्यावर आपण आंघोळ केली ती जाताना. चला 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 खाली चला. आणि इथूनच उतरतोय परत आपण. आले आपले मंडळी पण असते असते. चल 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 चल. हो बघू शकता किती जवळून माकडं आल्यात आपल्या जोडीला. आणि गँग पण आली आपली. अर्धा किल्ला उतरलो आपण. घे शाहू, चल पकड. बघू शकता अख्खा किल्ला उतरलोय. संध्याकाळच्या वाजल्यात सहा जवळजवळ. बघ शाहू एक नंबर, परी तो काका, हे पोरं पण उतरल्या सगळी. पायीच, रोपवे नव्हती. अर्धी मंडळी वरून खाली येते. तो फायनली गाड्यांपर्यंत पोचलोय. येताना रोपवेने याचा प्लॅन होता, पण काय रोपवे बंद असल्यामुळे हे सगळी लहान लहान मुलं सगळे पायीच आले. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ एंड परत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तो परत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा. आमच्या आधी पोचले ते.